नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, रेशन कार्ड धारकांना आता रेशन धान्याऐवजी पैसे मिळणार अशा प्रकारची माहिती शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण याआधीच्या एका व्हिडिओमधून पाहिलेली होती. पण बरेच महिने होऊन देखील अजूनपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत. हे पैसे आता नक्की या रेशन कार्ड धारकांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. कारण मित्र हो, यासाठी आता शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्यामुळे आता या जिल्ह्यातील या रेशन कार्ड धारकांच्या खात्यामध्ये आता पैसे मात्र नक्की जमा होणार आहेत. तर या संदर्भातील ही महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL म्हणजेच केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेकरिता नवीन लेखाशीर्ष मंजूर करण्याबाबत विभागाच्या दिनांक 28 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयानुसार छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL म्हणजेच केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेकरिता योजनेच्या लाभार्थ्यांना माहे जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी रुपये 150 इतक्या रोख रकमेच्या थेट हस्तांतरणाची योजना कार्यान्वित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच विभागाच्या दिनांक 20 जून 2024 रोजीच्या परिपत्रान्वये APL म्हणजेच केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेल्या रकमेत प्रतिमहा प्रति लाभार्थी 170 रुपये अशी सुधारणा करण्यात आली आहे. वित्त विभाग दिनांक 22/10/2024 रोजीच्या टिप्पणी अन्वये 14 जिल्हे APL केसरी शेतकरी DBT योजनेसाठी अनिवार्य ऐवजी कार्यक्रमाअंतर्गत लेखाशीर्ष प्रस्तावित करण्याबाबत वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालयास सूचित करण्यात आले आहे. त्यास अनुसरून नवीन लेखाशीर्ष उघडण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून मित्र हो, शासनाने हा शासन निर्णय आता निर्गमित केलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व जिल्हे, त्याचबरोबर अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना आता अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. प्रति लाभार्थी 170 रुपये अशा पद्धतीने ही रक्कम जी आहे ती जमा करण्यासाठी शासनाने हा लेखाशीर्ष निर्गमित करण्यासाठी नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. डीबीटी अंतर्गत ही रक्कम जी आहे ती मित्रो आपल्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. आता या आधीच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून शासनाने जी माहिती दिलेली आहे ती देखील आपण या आधीच्या व्हिडिओमधून जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला या ठिकाणी एंड स्क्रीनला दिलेला आहे. याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ शकता. तर ही होती आपल्यासाठी महत्त्वपूर्ण अशी माहिती, महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.